नमस्कार, मी Geeta Mujumdar. वैदर्भीय अष्टविनायकाची आरती गाते, स्वरचित आरती दोन कडव्यांची. आरती करू मंगलमूर्तीची, वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। आरती करू मंगलमूर्तीची, वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। कदंबतळीच्या कळंब ऋषींच्या चिंतामणीची, केळझरी वसिष्ठ ऋषींच्या सिद्धिविनायकाची, आदासाच्या अगस्ती ऋषींच्या शमी विघ्नेशाची, रामटेकच्या अष्टादशभुजा गणेशाची। आरती करू मंगलमूर्तीची, वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। नागपूर सीताबर्डी टेकडीच्या गणपतीची, भंडारा मेंढ्याच्या भृशुंड ऋषींच्या भृशुंड गणेशाची, पवनीच्या पंचमुखी धरणीधराची, गौराळ्याच्या गृत्समद ऋषींच्या वरद विनायकाची। आरती करू मंगलमूर्तीची, वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। गीता गाते आरती मंगलमूर्तीची, वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। वैदर्भीय श्री अष्टविनायकाची। मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गजानन महाराज की जय।